महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीमध्ये सार्वजनिक व्यवस्था निर्माण करण्यासाठी राज्य सरकारला पैसे देता येत नाही. खेडेगावातल्या लहान लहान प्रश्नात आपण आज कमी पडतोय. गटार असो, रस्ते असो, बाकीचे पाणी पुरवठ्याच्या योजना असो, प्रत्येक वेळेला बजेटवर मर्यादा येत आहेत आणि आपल्याला या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या सुधारणा करण्यासाठी, सतत लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अपयश येतंय. हे आपल्याला कुणालाच, कुणाचं सरकार असलं तरी आपल्याला नाकारता येणार नाही. आणि त्यामुळं या महाराष्ट्रात गोळा झालेल्या एकत्रित कर संचलनातून जर महाराष्ट्रातल्या शहरात राहणाऱ्या आणि अधिक चांगली व्यवस्था ऑलरेडी ज्यांची आहे त्यांच्याकडे या इकॉनॉमीतनं पैसे देत असताना पाच वर्षानंतर आपल्याला तोपर्यंत पाच वर्ष नवे स्रोत निर्माण करण्याची गरज निर्माण होणार आहे. आज जर कदाचित सात हजार कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेला द्यावे लागत असतील तर पुढच्या पाच वर्षानंतर ज्यावेळी आपल्या ट्रेजरीतून पैसे द्यायची पाळी येईल त्यावेळी अकरा ते बारा हजार कोटी रुपये फक्त मुंबई महानगरपालिकेचं हेड करून आपल्याला मुंबई महानगरपालिकेला द्यावे लागतील. दुसऱ्या इतर महानगरपालिका वेगळ्या ज्या साडेसहा हजार कोटीवर आज आहेत त्यांची ग्रोथ कमी होईल असं समजू आपण, पण तेही जवळपास नऊ दहा हजार कोटी, म्हणजे महाराष्ट्राच्या बजेटमधून तुम्हाला जवळपास वीस हजार कोटी रुपये महानगरपालिकेच्या व्यवस्था टिकवण्यासाठी बजेटमध्ये द्यावे लागतील. हा या बजेट या बिलाचा सगळ्यात मूळ अर्थ आहे असं मी समजतो. आणि म्हणून आपल्याला महाराष्ट्रात एवढं बिल मांडलं, कॉम्पेन्सेशन दिलं, मोकळं झालो, एवढी सहजासहजीची ही तरतूद नाही. याचे परिणाम या सभागृहातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या मतदारसंघात होणाऱ्या कामांवर होणार आहेत, याची नोंद कृपया आपण सगळ्यांनी घ्या. आणि हे करत असताना आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की प्रत्येक मतदारसंघातल्या कामांची गती तीच राहायची असेल तर या वीस हजार कोटी रुपयाला दोन हजार पाच म्हणजे बावीस साली ज्यावेळी आपण पुन्हा ह्या सभागृहात जर ते मतदारसंघातला आमदार असेल तर त्या बावीस साली त्याला त्या कॉम्पेन्सेशनचा वाटा तोशीस म्हणजे बजेट उघडलं, वीस हजार कोटी इकडे गेले आणि आपल्याला दोन हजार आणि तीन हजार कोटीच महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीच्या व्यवस्थेला मिळाले. याच्यातनं महाराष्ट्रामध्ये शहरात आणि ग्रामीण भागात एक नवा थोडासा एकमेकाचा गैरसमज होणारा प्रवास सुरू होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून भविष्यात काय होणार याची चर्चा आणि याचा विचार या बिलाच्या निमित्तानं होण्याची आवश्यकता आहे. हे एवढं सिंपल नाहीये की जीएसटी आलं, करून सगळ्या भारतानं केलं, आपणही केलं पाहिजे आणि मग मुंबईची अडचण आहे म्हणून हे बिल मांडायचं आणि मुंबईच्या अडचणीच्या बरोबर पाच वर्ष, हे पाच वर्षाचंच आहे बिल, पाच वर्षानंतर जे आपण इतर महानगरपालिकांना कॉम्पेन्सेशन देणार तसंच मुंबई महापालिकेला कॉम्पेन्सेशन चालू होणार आणि त्याला आपल्याला बजेटरी प्रोव्हिजन करण्याची एक मोठी जबाबदारी अध्यक्ष महोदय आपल्या सगळ्यांना आहे.